नमस्कार. मंगळागौरीच्या दिवशी ऐश्वर्याने लताबाईंचा जीव घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. मंगळागौरीच्या दिवशी ऐश्वर्याने झुंबर पाडून लताबाईंना ठार मारण्याचा प्रयत्न करताच जानकीने लताबाईंचा जीव वाचवलेला असतो. त्यावेळेला मात्र जानकीला खूपच राग येतो. लताबाई जानकीला म्हणतात, जानकी शेवटी तूच माझ्या मदतीला आलीस, शेवटी रक्तच रक्ताच्या बाजूने खेचलं जाणार ना. तेव्हा जानकी बोलते, हे बघा मला काहीच कळलं नाही, तुम्ही काय बोलताय. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जानकी जानकी बाळा तू माझी मुलगी आहेस, तू मधुभाऊंच्या आश्रमामध्ये वाढलीस ना, जानकी बोल ना, जानकी मला उत्तर पाहिजे. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, हो मी मधुभाऊंच्या आश्रमामध्ये वाढले. त्यावेळेला मात्र जानकीला बघून लताबाईंना खूपच आनंद होतो आणि लताबाई जानकीला मिठी मारतात. लताबाई जानकीच्या मिठीत खूपच रडत असतात. त्यावेळेला लताबाईंना जानकी आई अशी हाक मारते. तेव्हा सुमित्रा, ऐश्वर्या सगळेजण बघत बसतात. सुमित्रा स्वतःशीच म्हणते, म्हणजे जानकीची आई लता आहे, म्हणजेच पार्वती. त्यावेळेला लगेच लताबाई जानकीला बोलतात, पोरी मला माफ, जानकी तू माझ्या काळजाचा तुकडा असून सुद्धा मला तुला मधुभाऊंच्या आश्रमामध्ये सोडावं लागलं. जानकी मी तरी काय करणार होते, नाईलाज झाला होता माझा, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई अगं तुला स्पष्टीकरण द्यायची गरजच नाही, कारण मला पूर्णपणे खात्री आहे आई, तू चुकीचा निर्णय घेणारच नाही. काहीतरी परिस्थिती अशी असेल ज्यामुळे तू हा निर्णय घेतला असशील. पण खरं सांगू का आई, मी आजपर्यंत फक्त आणि फक्त तुलाच शोधत होते आणि आज मात्र तू मला सापडलीस. पण आज हे सर्व काय झालं आई, आता थोडक्यातच तुझा जीव गेला असता. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी मला तुझी आई मिळाल्याचा आनंद आहे, पण या तर पार्वतीबाई आहेत, म्हणजेच माझी पार्वती आई. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, नाही जानकी नाही, ऋषिकेश राव मला माफ करा, खरं तर तुम्ही माझे जावई बापू आहात. अहो थोड्याशा पैशाखातर मला हे नाटक करावं लागलं, माझा सुद्धा नाईलाज झाला होता, माझ्याकडे पर्यायच नव्हता दुसरा, म्हणून तर मी हे सर्व नाटक केलं. तेव्हा मात्र लगेच सुमित्रा बोलते, नाटक? हे नाटक करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, हे बघा हे नाटक मी तुमच्या या ऐश्वर्याच्या सांगण्यावरून केलंय. अहो ही ऐश्वर्या किती खोटारडी आहे तुम्हाला नाही माहिती, आणि खरं सांगायचं तर या ऐश्वर्यानेच मला या घरात आणलं.
खरं सांगायचं तर या ऐश्वर्यामुळे तुमच्या घराची माती झाली असती. नशीब तिने मलाच घरात आणलं, नाहीतर काय झालं असतं. या ऐश्वर्याला माझ्या पोरीचा संसार उद्ध्वस्त करायचा होता. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई याची मला खात्री तर आहेच. खरं सांगायचं तर याच बाईने सर्व काही केलंय हे मला चांगलं माहिती आहे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता एक गोष्ट कळतच नाही, ती म्हणजे हा झुंबर पडला कसा काय? कारण झुंबर तर पडूच शकत नाही. खरं सांगायचं तर झुंबर पडणारच नाही याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अगदी बरोबर बोलली जानकी, झुंबर पडण्याचा प्रश्नच येत नाही. खरं तर झुंबर कसा पडला हे मला समजत नाही आहे. त्यावेळेला जानकी बोलते, मला समजतंय ना, काय सारंग भाऊजी बरोबर ना? काल रात्री मी तुम्हाला विचारलं होतं की तुमची बायको ऐश्वर्या कुठे आहे? आपण सगळेजण बाहेर आहोत, पण त्याच वेळेला ही ऐश्वर्या इकडे हे खटाटोप करत होती. तेव्हा ऐश्वर्या धावत येते आणि म्हणते, जानकी कोण समजतेस कोण तू स्वतःला? प्रत्येक वेळेला तू माझ्यावरती आरोप करते. जानकी जरा विचार कर. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याचा सटासट थोबाड फोडते आणि बोलते, गप्प बस ऐश्वर्या, तू एक नंबरची खोटारडी आहेस. आधीच तू माझ्या आईला इथे पार्वती म्हणून आणलंस आणि आता शानपणा करतेस. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, गप्प बस जानकी, कशावरून तुझी आई मुद्दामून मला अडकवत नसेल? तेव्हा लगेच लताबाई बोलतात, ऐश्वर्या खोटेपणा करू नकोस. आणि सुमित्राताई याच्यामध्ये तुमची आईसुद्धा सामील होती हा, आणि तुमचा मुलगा हा सारंगसुद्धा. सारंग आज तरी खरं बोल, खोटं बोलू नकोस. त्यावेळेला सारंग बोलतो, प्लीज मला काहीच विचारू नका, जे काही विचारायचं असेल ते ऐश्वर्याला विचारा, कारण हे सर्व ऐश्वर्यानेच केलंय. हे ऐकता सुमित्राचा अगदी राग अनावर होतो आणि सुमित्रा ऐश्वर्याला फरफटत फरफटत घराबाहेर काढते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुझं तोंडसुद्धा दाखवू नकोस, यापुढे मला तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाही. ऐश्वर्या आत्ताच्या आता तू चालती पड आणि खरं सांगायचं तर परत या घराकडे फिरकूसुद्धा नकोस. तेव्हा ऐश्वर्या बोलते, आई प्लीज प्लीज समजून घ्या, असं नका वागू, खरंच मला तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर तुमचं हे वागणंच मुळात मला पटत नाही आहे. त्यावेळेला मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सोडणार नाही मी रणदिवे कुटुंबाला, एकेकाची वाट लावीत, त्याशिवाय गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या शांत व्हा. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, गप्प बस, मुळात मला तुझ्याशी बोलायचं नाहीच. अरे एक नंबरचा खोटारडा आहेस, दगाबाज आहेस, दगाबाज.
अरे ज्या वेळेला मला तुझी गरज होती त्यावेळेला तू स्वतः मात्र हात हलवलेस आणि बाजूला झालास, जसं काही तू केलंसच नाहीस. मला तर तुझा एवढा राग आलाय ना सारंग की तुला आता मला अहो जाओ करायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याकडे बघतच राहतो. त्यावेळेला जानकी बोलते, बघितलं सारंग भाऊजी, ऐश्वर्याच्या होला हो केलं तर तुम्ही चांगले, पण ऐश्वर्याच्या प्रत्येक गोष्टीला जर का तुम्ही नकार दिला तर मात्र तुम्ही वाईट. सारंग भाऊजी, याच गोष्टीचा तुम्ही विचार करा की तुम्ही किती चुकीचं वागताय. त्यावेळेला सारंग बोलतो, पुरे, आता मला कसलाच विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच सारंग असं बोलताच जानकी बोलते, आई तुम्ही मला हवा तेवढा दोष दिलात, तुम्ही माझ्याबद्दल नाही नाही ते बोललात, पण शेवटी काय झालं आई, शेवटी तुम्हीच तोंडावर पडलात ना. आई मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत असते, जरा तरी सुधारा. खरं तर मला तुमच्याशी या गोष्टीवर बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र सुमित्रा सगळ्या बायकांशी जानकीच्या आईची ओळख करून देते आणि हात जोडून जानकीची माफी मागते. आणि ती जानकीला बोलते, जानकी मला माफ कर, मी तुझ्यावरती आवाज चढवला. जानकी यापुढे मी असं वागणार नाही, विश्वास ठेव माझ्यावरती. तेव्हा लगेच जानकी बोलते, विश्वास आणि तुमच्यावरती नाही आई, माझा विश्वास तुमच्यावरती राहिलाच नाही आणि कधीच राहणार नाही. आता एक गोष्ट मात्र कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, कारण का माहिती आहे का आई, तू प्रत्येक वेळेला खोटंच बोलतेस, तू जानकीवरती कधीच विश्वास ठेवत नाहीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जानकी सुमित्राला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.